तुझ्या मायले घेऊन पडतो
मी तुमच्या होणारा जावई असा काहून तुम्ही हातात हात दिला होता ना माग?
काय का जावई तू? कोणता हात दिला होता?
मग
घरामध्ये येऊन अबे सारा गाव बोलते. अबे म्हणते मी रस्त्याने गेलो, जा तुझ्या घरी तो सिनेमा सुरू आहे. अबे आता कसं तरी दरवाजा लावतो तर आता तर पुरा दरवाजा उघडा करून ठेवतो.
बापू म्हणूनच किती वेळा सांगलो मी, माझं लग्न करून देऊन द्या.
एवढी कातवली पोरगी नाही पाहिली तू. हे अंडे हो तुझ्या अंगाने आले.
मी पण देईन ना हप्त्याला दोन दोन अंडे.
दोन देतो, एका हप्त्याला पुरते. काही लाज शरम आहे का नाही? माझ्या समोर माझ्या पोरीला अंडे देतो म्हणजे हात नको लावू. आणि एवढाही बेशरम माणूस तर मी अजिबात जिंदगीत नाही पाहिलं.
रुपा, आता अति झाला माझा अपमान, बस मला आता नाही सहन होत अपमान.
अबे कोणता मान आहे तुला? कोणता मान आहे?
रुपा, हे खूप झालं, मी चाललो, बस मी चाललो.
काय चालला बा? चालला बा.
माझ्या मागे मागे कशाला येता?
मागे मागे येतो मी काय जागच्या जागी असतो.
हे बघा खूप झालं आता, खूप झालं.
हा
अहो बापू हे बघा मी काय बोलतो लक्षात आणा, तो जर इथून गेला ना तर तुमच्या इज्जतीचे तीन तेरा वाजल्याशिवाय येणार नाही.
हा कोणत्या वाद्याचे आहेत? कोणत्या इज्जतीचे तीन तेरा वाद्याचे आहेत? सारं तर माझी इज्जत सत्यानाश करून ठेवली आहेस तू. हा
आता तर सत्यानाशच आहे, पण तो जर इथून गेला ना तर तोंड दाखवायच्या लायकीचे येणार आहे.
हा तर कोणतं तोंड दाखवायचं आता? इथे काय दोन दोन तीन तीन तोंड आहे? एकच तोंड आहे ना, सत्यानाश करून ठेवली सर. पुऱ्या गावामध्ये बदनाम आहे.
म्हणूनच लग्न लावून द्यायचं.
तू तर बोलूच नको बे. आणि एवढं बोलू नये, तू जागच्या जागी राहत असं का मी पाहिलं बेशरम माणूस.
रुपा, मी चाललो, मी चाललो.
हा हा हा
अरे काय झालं?
आई ग,
तुला हजार वेळा म्हणतो शिळं पाता खाऊ नको म्हणून.
शिळं पात नाही खात मी, गरम गरमच खाते.
हा
पण बापू माहित आहे का, दोन दिवस दोन तीन दिवस झाले ना माझ्या सगळं जीव लागते.
हा लागल का नाही? रातभर जागत जा ना, अशी अशी पाहत जा. हा कसं नाही लागेल जीव चांगला? पान अजून सांगते म्हणून
मारू नका, तिला बरं नाही तुला. अरे रुपा, काय झालं तुला? रुपा, रुपा, चक्कर येते, चक्कर. अशी डोकं ठेव, चक्कर आता चक्कर
अबे मी येते आहो का बे? येते आहो ना मी.
पडून जाईल म्हणून मी थोडस.
आता तू पळून जाईल. हा पळून.
जाऊ दे, बहुत झाला आता, आता ना खरं खरं सांगून टाकते मी, राहू दे.
हा हा आता कोणतं खरं सांगा? डोळ्यासमोर दिसेल काय खरं सांगणार आहे?
त्याच्यापेक्षा खरं बोलणार आहे आता मी.
हा काय खरं बोलणार आहे?
बापू
हा
लाजे लागत आहे.
बाबा मोठी लाजरली आहेस.
हा हा हा
बापू, मला ना दिवस गेले.
तर जाऊ दे ना, गेले तर हे दिवस गेले तर दुसरे येतील. एका दिवसाची काय घेऊन फिरत आहेस? अरे सोमवार गेला तर मंगळवार येईल, मंगळवार गेला तर बुधवार येईल. तीनशे पासष्ट दिवस राहतात. हा हा हा
बापू, ते तीनशे बासष्ट वाले दिवस नाही. आणि मला माहित आहे, सोमवार गेल्यावर मंगळवार, मंगळवार गेल्यावर बुधवार, बुधवार गेल्यावर, हे सगळं माहित आहे मला.
हा
अहो, तसे दिवस नाही.
हा
मी ना याच्या बाळाची आई होणार आहे.
फुगवलीस फुगा, केली सत्यानाश.
फुगा नाही, दिवस गेले दिवस.
हा आता तो तो फुगा फुगवली तुझी काय आता दिवस जायचे. हजार वेळा म्हणून नको याच्या वाटीत जाऊ, नको जाऊ. तुले हा चंदू म्हणता म्हणता चांगला बंडू देईल.
रुपा, मी चाललो.
हा हा कुठं जाशील नाही आता. हा इकडे हवा मारून ठेवला. हा मग तिथं जाशील तू आता.
हे अबे होबे मला पटत नाही. माझा काय मान आहे, सन्मान आहे.
मान सन्मान आहे तुझा, किती मान आहे तुझा आणि सन्मान आहे.
मग
हे बघा बापू, त्याला जाऊ देऊ नका, सांगून ठेवते मी, त्याला जाऊ द्यायचं नाही.
हा अबे तर तुला का पाहतास तू?
रुपा, माझा अपमान. चाललो मी.
कोण रे? आता आता
अरे काय नाही हे करून राहिलीस, नाटक करून राहिली. तुझ्या याने ते विहीर बुजून जाईल. चांगली खाऊ खाऊ तीन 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 टाइम खाना खातेस मस्त आहे.
अच्छा, माझी माय राहिली होती तर माझा खाना काढला असता.
हा तुझ्या मायला आता एवढंच तर कापत होतो. तुझी माय असती ना, तू गेलीस तर जाऊ दुसरी पोरगी केलं असतं.
असं बापरे.
चाललो पोचलं चाललो मी.
हा अबे ये ना.
तुमचा पटत आहे का बे म्हणतो?
बाबू,
हा
अबे नाही, जावई या.
ये बे जावई या.
हे असं जरा प्रेमानं बोला.
बोला बाबा.
या जावई,
प्रेमानं बोला जरा. जाऊ ये.
जावई या.
हा ती खुर्ची घ्या पुढे, खुर्ची घ्या पुढे.
हा
खुर्ची तर सांभाळलं नाही आणि दोन दोन बायका सांभाळून ठेवतात म्हणून. पुसा खुर्ची.
कधी बसला होतास का मी खुर्चीवर?
म्हणजे पुसा ते झालं.